नमस्कार सेवन डिव्ह मराठी मध्ये तुमचं सर्वांचं स्वागत दरम्यान लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीसच्या शेवटच्या टप्प्यातील मतदानाआधी पंतप्रधान मोदींनी मुंबईत जाहीर सभा घेतली मुंबईत येतच पंतप्रधान मोदींनी सगळ्यात आधी शरद पवारांना जाहीर आव्हान दिलं आहे दरम्यान पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आपल्या भाषणातून राहुल गांधींवर टीका केली आहे राहुल गांधी हे सावरकरांचा सा वारंवार अपमान करतात पण यापुढे ते आयुष्यात कधी सावरकरांचा अपमान करणार नाही हे शरद पवारांनी राहुल गांधींकडून वधून घ्यावं असं म्हणत पंतप्रधान मोदींनी शरद पवारांना चॅलेंज दिला आहे दरम्यान शिवतीर्थावरील या भूमीत बाळासाहेब ठाकरे आणि सावरकरांचा आवाज घुमला होता आज विश्वासघाती आघाडीला बघून त्यांच्या आत्म्याला किती दुःख होत असेल शिवसेनेच्या बलिदानाला धोका दिला राम गेले सत्तेसाठी मुंबई हल्ल्यावर पार्टी करणाऱ्या गेले जी काँग्रेस दिवस रात्र सावरकरांना शिवाय देते आज तिच्या खुशीत बसले आहेत एवढंच नाही तर मी एन सी पीच्या नेत्याला आव्हान देतोय की त्यांनी राहुल गांधींकडून वचन घ्यावं की आयुष्यात कधीही सावरकरांचा अपमान करणार नाही आता त्यांनी निवडणुकीमुळे त्यांना गप्प केले आहे त्यांच्याकडून हे वधून घ्या एकदा ते नाही करू शकत कारण त्यांना माहिती निवडणुका संपतच पुन्हा सावरकरांना शिव्या द्यायला सुरू करणार आहेत कारण त्यांना माहिती आहे निवडणुका संपतच पुन्हा सावरकरांना शिव्या द्यायला सुरू करणार आहेत एवढंच नाही तर महाराष्ट्राच्या मातीचा विश्वासघात करणारे लोक महाराष्ट्राच्या गौरवाला ठेस पोहोचवणारे लोक तोही एक काळ होता जेव्हा शिवसेनेची ओळख घुसखोरांविरुद्ध उभी राहणारे अशी होती आज तीच नगली शिवसेना सीएएचा विरोध करत आहे त्यांना आता हिंदू बौद्ध जैन शीख शरणार्थींना नागरिकत्व देण्यावरही आक्षेप आहे भारतात असे मनपरिवर्तन कोणत्याही पक्षाचे झाले नाही जसे नकली शिवसेनेचे झाले आहे एवढंच नाही तर व्होट बँकेला खुश करण्यासाठी ध्रुवीकरणासाठी या पुन्हा आघाडीने संपूर्ण मुंबईला देशाला धोका दिला आहे ज्या कसाबने मुंबईला रक्तरंजित केले त्याला हे लोक क्लीनचीट देत आहेत हे आघाडीवाले पाकिस्तानची भाषा बोलत आहेत सैन्याला खोटं ठरवत आहेत छत्रपती शिवाजी महाराजांच्या भूमीचा यापेक्षा मोठा अपमान काय असेल बाबासाहेब हे अपमान करत आहेत बाबासाहेब आंबेडकर धर्मावर आधारित आरक्षणाविरोधात होते वोट जियात करणाऱ्यांना हा आरक्षण देऊ इच्छित आहे असं पंतप्रधान मोदी यावेळी म्हणाले आहेत तर मित्रांनो याबद्दल तुमचं काय मत आहे ते खाली कमेंट करून नक्की सांगा